बाय. हा, आता आम्ही निघत आहोत आमच्या सोसायटीमधून आणि आता आम्ही स्टेशनला जाणार आहोत आणि स्टेशनवरून ठाण्याला बस पकडणार आहोत. चला आपण निघूया. आता आम्ही आलेलो आहोत प्लॅटफॉर्मवर आणि आता आम्ही ट्रेनमध्ये चढणार आहोत आणि ट्रेन आणि आता आम्ही ट्रेनवरून डायरेक्ट ठाण्याला जाणार आणि ठाण्यावरून बस पकडणार. चला आता बघा मित्रांनो, आपली बस आलेली आहे आणि आपले सर्व सदस्य तिकडे उभे आहेत. आणि आपल्यामधला एक सदस्य बाकी आहे, सौरभ काका. तो आल्यावर आपली बस डायरेक्ट जाणार घनगडच्या पायथ्याशी. आता मिळूया पुढच्या भागात. टाटा.
बाप्पा मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
आणि आता आपण अकोले या गावात पोहोचलो आहोत आणि अकोले या गावातला निसर्ग किती सुंदर आहे बघा. आता मला सांगा, ह्या दोन्ही गडांमधला घनगड कुठला? या बरोबर समोर दिस रेक्टँग्युलर तो आहे घनगड, हा आहे पाळणाईगड,
पाळण्याचा डोंगर.
पाळणाईचा डोंगर.
हा,
आणि ते मध्ये मोठं दगड आणि बाजूला ते दोन दगड तुम्हाला काय वाटतात?
त्याला काय म्हणतात? त्याला काय म्हणतात दोन ह्याला?
ते दोघं नवरा नवरी आहेत.
नवरा नवरी सुळके.
हो, त्या दोन्ही नवरा नवरींनी एका साधूला चिडवलेलं, म्हणून ते साधूने त्यांना श्राप दिला आणि त्यांना दगडामध्ये बदललं.
हा,
आणि तो मधला दगड मोठा दिसतोय ना, तो आहे अंतरपाट आहे तो.
अरे बा, हा, अच्छा.
बघा किती चहू बाजूने डोंगर पसरलेला आहे आणि डोंगरावर सुंदर असा सूर्यप्रकाश पडलेला आहे. इथे या, हे बघा,
हा, अरे त्या सूर्यप्रकाश पडलाय. तो बघ तैलबैला, त्या तैलबैलावरती पण सूर्यप्रकाश पडलेला आहे. तैलबैला.
हे बघा.
आता आम्ही बांबुर्डे गावातून पुढे आलेलो आहे आणि आपण हे पाळणाई डोंगराच्या समांतर आहे आणि खाली महागणपतीचं गणपतीचं एक मंदिर आहे आणि आम्ही पाळणाई डोंगराच्या इथून आता कूच करत आहोत
हा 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 कुठे?
घनगडला. चला आपण घनगडाच्या दिशेने जाऊया.
घनगडाच्या दिशेने. हा, बिंदास चोवीस तास, मस्त बिंदास चोवीस तास. हर हर
ओम नमो पार्वती पतये, हर हर
महादेव,
मंगल देशा, पवित्र
भारत.
जय शिवराय.
देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, महाराष्ट्र देशा.
देशा, महाराष्ट्र देशा.
आता हा आहे घनगड या गडाचा मध्यभाग आणि इथे आमचे सर्व सदस्य उभे आहेत.
हा
आणि हे आहे दीपस्तंभ आणि हे घर दिसतंय का तुम्हाला? हे कुठलं घर आहे? हे आहे, हे घर नाही, हे एक मंदिर आहे.
माझ्या मातीचा
गारजाई देवीचं मंदिर आहे हे.
बोल.
लावाल लाटास टिळा, ए माझ्या मराठी मातीचा लावाल लाटास टिळा.
बघूया.
तिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
आणि एक महत्वाची गोष्ट, गारजाई देवीचं वाहन हे बकरी आहे.
संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
हो, अरे वा,
हो, आपल्याला वाटतं प्रत्येक देवीचं वाहन हे वाघ किंवा सिंहच असतं. गारजाई देवीचं वाहन आहे बकरी. चला आता पुढे वळूया पुढच्या भागात.
छान.
आता आपण दोन दोन फुटाच्या पायऱ्या चढून पोहोचलो आहोत मारखिंडीपर्यंत. त्या बुरुजावरून आपण सर्वात टॉपला जाणार घनगडाच्या.
अरे वा.
बिकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी.
नमस्कार मित्रांनो, हे आहे माझे नवीन मित्र. आपण मागच्या भागात मारखिंडीमध्ये होतो आणि मारखिंडीकडून आपण या पाय या पाय वाटाकडून चालत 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 या महादरवाजापाशी आलो आणि ह्या दोन खोदी खोदीव गुफा आहेत आणि हा जो मोठा दगड दिसतोय ना, तो ह्या डोंगराचा एक भाग आहे तुटलेला आणि ह्या दगडाच्या पाठी एक मंदिर आहे. चला त्या मंदिराचं नाव ओळखूया.
आणि तुझ्या मित्रांची नावं रे?
हा क्रिश दादा, हा ओमनाथ.
हा ओके. मग ओमदादा आणि दोघांना घेऊन चल वाघजाई मंदिरापाशी.
ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला. बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला.
हा, हे काय आहे?
हे आहे वाघजाई देवीचं मंदिर.
काय आहे?
खाली बोर्ड लावलेला आहे बघा. हे आहे वाघजाई देवीचं मंदिर. वाघजाई म्हणजे ह्या देवीचं वाहन आहे वाघ.
आरामात जा श्रावक, श्रावक आरामात जा.
हो ब्राह्मण प्रतिपालक प्रजापती वीर हो, मात जिजाऊ नंदन है वो रुद्र अंश जो.
रे ग म ध प म ध नि सा नि ध नि सा रे ध नि सा नि ध प म ग रे. राजा शिवबा.
माझा तुझा आधार.
देवे वंदन तुझिया चरणी सादर.
गडकोट सह्याद्री तुझ रे दान.
राखू त्याची शान तुझी रे आन.
राखू त्याची शान तुझी रे आन.
आमच्या राजान दिलं या दान राखू आम्ही र. आमच्या राजान दिलं या दान राखू आम्ही र.
आमच्या राजान दिला या दान राखू आम्ही र. आमच्या राजान दिला या दान राखू आम्ही र.
आता आपण मगाशी महादरवाजापाशी होतो आणि महादरवाजापाशी एक टाकी होती. त्या टाकीच्या बाजूला एक शिडी होती. त्या शिडीवरून चढून आम्ही तोल सावरत एकमेकांना सहाय्य करत गडाच्या माथ्यावर पोहोचलो. हे बघा,
माथ्याच्या दरवाजाकडून आपण काय केलं?
आपण माथ्याच्या दरवाजामधून बुरुजाकडे गेलो. बुरुजाकडच्या उजव्या बाजूच्या उजव्या बाजूची दगड ढासळलेली आहेत, म्हणून शक्यतो ती कधीही पडू शकतात. आणि आता आपण जाऊया भुयारी. हे आहे भुयारी टाके.
राकेश काका चाललाय ना, हळूहळू जा.
आपल्या प्राणापेक्षाही प्रिय आपला भगवा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला. दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
आता आपण पोहोचलो आहोत गडाच्या पायथ्याला. आपला सगळा समाप्त झालाय. आपण सगळा गड जिंकलेला आहे, जास्त करून मुलांनी.
नरी नरी बाबा देशा, बुद्धीच्या देशा, शाहिराच्या देशा, करत्या वरदाच्या देशा.
आता भेटूयात पुढच्या भागात हॉटेलमध्ये. चला.
ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते कली, ध्येय जे तुझ्या अंतरी निशाणावरी नाचते कली. सोडी इह परलोकांची व्यवहारा परमार्थासी
वैभवासी वैराग्यासी, वैभवासी वैराग्यासी.
जरी पटक्यासह भगव्या झेंड्याच्या एकच देश, जरी पटक्यासह भगव्या झेंड्याच्या एकच देश, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देश.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा,
महाराष्ट्र देशा.
घनगड दुर्गसखा सोबत भटकंती संपूर्ण. हॉटेलमधलं जेवण अप्रतिम होतं.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
चहूबाजूने डोंगर होते, हवा बेफाम होती.
प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
आम्ही जेवल्यानंतर बसमध्ये आलो,
मंगल देशा,
हवा खाल्ली आणि सरळ झोपलो. आणि झोपल्यावर डायरेक्ट ठाण्याला सुटलो. आणि ठाण्यावरून आता ट्रेन पकडून आम्ही पोहोचलो आहोत आमच्या घरी. जर अशाच गडांवर भटकंती करायची असेल तर दुर्गसखाला जोडा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. या हा व्हिडिओ इथेच संपवतो. Tata, bye bye. आता भेटूया पुढच्या गडात.